नमस्कार. आज या कोराळे बुद्रुक या गावी आपण या ठिकाणी आमचे मित्र माळशिकरी साहेब हे जवळपास गेली चार वर्ष झालं S V agro solution private limited या कंपनीचं तंत्रज्ञान वापरून आपल्या ऊस शेतीमध्ये त्यांनी आमूलाग्र बदल केलेले आहेत आणि ते कसं झालंय हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. तर मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला काय फायदा अं, झाला की एस व्हीचं तंत्रज्ञान वापरल्यानंतर?
खरं सांगायचं झालं तर माझ्या उत्पन्नात दीडपटीने वाढ होत चाललेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जमीन अशी भुसभुशीत होत चाललेली आहे, अगदी चहा पावडरच्या सारखी. अं, ही तसं पाहायला गेलं तर ही अं, चोपनट जमीन होती, परंतु आता ह्या अगदी मऊ अशी झालेली आहे आणि खालीपर्यंत किती उकरा सगळे भुसभुशीत निघत आहे आणि
म्हणजे मातीमध्ये तुम्हाला शंभर टक्के बदल झालेला आहे.
बदल झालेला आहे आणि
म्हणजे चोपन जमिनीचं एकदम चहापत्तीसारखी माती झालेली आहे.
मऊ झालेली आहे.
आता हे झालं, पण आज ऊस शेती करणारे जे शेतकरी आहेत महाराष्ट्रातले, यांना तुम्ही काय सांगाल?
हा हा हा.
म्हणजे तुम्हाला अनेक काय फायदा झाला? जमिनीत तर बदल झाला, उत्पन्नात किती पटीनं वाढ झाली?
दीडपटीने वाढ झालेली आहे. मला असं सर्व शेतकरी बांधवांना सांगू वाटतं की आपण रासायनिककडे जे पाहतो तो अं, कल जरा कमी करावा आणि सेंद्रिय शेती करण्याकडे जरा लक्ष द्यावे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली एस व्ही अॅग्रो सोल्युशन कंपनीचे जे मी खतं वगैरे वापरतोय त्याचा रिझल्ट एकच नंबर आहे. आणि तुम्ही पाहतच असाल ऊसाची जाडी, ऊसाचं पेऱ्याचं अंतर आणि कांड्यांची संख्या.
कांड्यांची संख्या किती आहे आता जवळपास?
आतापर्यंत आपण बघितलं तर पंचेचाळीस ते सत्तेचाळीस कांड्यापर्यंत ऊस आहे.
आणि एक ऊस किती किलो भरतोय?
पाच ते साडेपाच किलोपर्यंत ऊसाचं वजन येत आहे.
आणि हे एकरी उत्पादन किती मिळू शकतंय तुम्हाला?
एक एकरी तसं विचार केला तर या ह्या वर्षी जरा पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं अं, अं, ऊस जरा पडल्यामुळं थोडंसं घटणार पण आहे, पण घटणार म्हणण्यापेक्षा मला तिथं अगोदर पन्नास मिळायचं आवरेज, तिथं आत्तापर्यंत शंभर टनापर्यंत शंभर टक्के मिळणार आहे.
पडले आहे. म्हणजे आता शंभर टक्के तुम्हाला शंभर टनेचं उत्पादन या ठिकाणी मिळू शकतं.
हा, मिळू शकतं.
धन्यवाद.
धन्यवाद.